नमस्कार मित्रांनो, मी अमोल मलाव स्वागत करतो तुमचं AM GRAPHICS DESING चॅनलवर. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. आणि इंस्टाग्राम I डीला पण फॉलो करून टाका. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला व्हिडिओ रमजान ईद बॅनर एडिटिंगवर होणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे, व्हिडिओ स्किप करून पाहू नका, जेणेकरून तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरू करूया. त्यासाठी आपल्याला पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. त्यानंतर हे टेक्स्ट आपल्याला डिलीट करून घ्यायचं आहे. डिलीट केल्याच्या नंतर थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला मी तुम्हाला हे एच डी बॅकग्राऊंड दिलेलं आहे, ते तुम्हाला ओपन करून घ्यायचे. एकदम एच डी बॅकग्राऊंड आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही पी एन जी दिलेली आहे, ते तुम्हाला ओपन करून घ्यायचे आणि रिलेटिव्ह साईजवर क्लिक करायचं आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेली बघू शकता. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला ही टेक्स्ट पी एन जी दिलेली आहे रमजान ईद, ते तुम्हाला ओपन करून घ्यायचे. ओपन केल्याच्या नंतर तिची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेली बघू शकता. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही दुसरी टेक्स्ट पी एन जी दिलेली आहे, ते तुम्हाला ओपन करून करायचे आणि तिला रिलेटिव्ह साईजवर जाऊन तिला फुल कॅनव्हास करून घ्यायची. बघू शकता एकदम कडक बसलेली आहे. त्यानंतर आपल्याला शुभेच्छुक नाव ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे.
त्यानंतर मी तुम्हाला ही शुभेच्छुक पट्टी दिलेली आहे, ती कशी बनवायची त्यावर तुम्ही कमेंट केलं तर मी तुम्हाला सांगेल. रिलेटिव्ह साईजवर जायचं आणि त्याला फुल कॅनव्हास करून घ्यायचे. ओके, एकदम कडक बसलेली बघू शकता. याची मी editable P L P file तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा आपला बॅनर तयार झालेला आहे. त्याला सेव्ह करण्यासाठी शेअरवर टॅप करायचं आहे. डिफॉल्टमध्ये अल्ट्रा सिलेक्ट करून आणि सेव्ह टू गॅलरी म्हणायचं आहे. हा आपला बॅनर एकदम आणि असा आहे आपला बॅनर एकदम कडक झालेला आहे. चला तर आपण आपल्या भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.